आजच्या मैदानामध्ये सुंदर अशा 5 गाड्या फायनलसाठी पळाल्या. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत झाली आणि या लढतीचा निकाल ऐका. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सवते, राज धनाजी पाटील सवते आणि शिवारे. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला सवतेकरांचा मिल्खा आणि डावीला पळाला शिवारेकरांचा मल्हार. सुंदर गाडी आणली विशाल ड्रायव्हर करमाळकरांनी. ती आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आहे. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी गड्या चेंद्या प्रेमी हारोगडेवाडी यांचा या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला हारोगडेवाडीकरांचा गण्या आणि डावीला पळाला महाराज. सुंदर गाडी आणली अमित ड्रायव्हर वाटेगावकरांनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहे. सुंदर मैदान संपन्न झालं ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आणि त्या मैदानातील फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी राजवीर पाटील शिवारे माणगाव या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. शिवारेकरांचा उजवीला पळाला सोन्या आणि डावीला पळाला माणगावकरांचा रावण. सुंदर गाडी आणली पोपट ड्रायव्हरनी. ती आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आणि मनसे पदाधिकारी तानाजी पाटील यांच्या सौजन्य विद्यमानानं संपन्न झालेले हे मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांमध्ये लढत झाली आणि या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी रणशेर सिंह रणवीर सिंह गायकवाड सुपात्रे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. घरचा साज पळाला, उजवीला लक्षा आणि डावीला राणा पळाला आणि या गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे. या मैदानामध्ये रेकॉर्ड ब्रेक गाड्या विजयी केल्या असा या ठिकाणी गुलालाचा बादशाह आणि या तालुक्याचा चॉकलेट बॉय रायसिंग गायकवाड वनेवाडीकर ते या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहे. आणि शाहूवाडी तालुक्यात पहिल्यांदा भरवलेलं हे 3 फेऱ्याचं फायनलचं मैदान ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आणि तानाजी पाटील यांच्या सौजन्य विद्यमानाने संपन्न झालेले हे मैदान.
आणि या मैदानाचा पहिल्या पर्वाचा पहिल्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न डीके धाबा इस्लामपूर आणि बाळूमामा प्रसन्न भाटशिरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला हिंद केसरी किताबाचे मानकरी डीके आबांचा पक्षा आणि डावीला पळाला अक्षय सडाले, साहिल सडाले भाटशिरगावकरांचा राहुल्या. सुंदर गाडी आणली, वाल्याचा वाल्मिकी झालेला हरिभक्त पारायण धोंडीराम महाराज पेटकर यांनी सुंदर गाडी आणली. ती आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहे. सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.